दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस लागलेल्या कामात यश. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात पुनश्च एकदा भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल आणि आमदारपदी निवड झाल्याबद्दल दादांचे कळल कर्जाळच्या वतीने सत्कार सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक काशीनाथ कोडते यांनी बोलताना म्हटले, आमदार सचिन दादा, तुमचे पुनश्च एकदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन आणि तसेच भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. गावचे माजी सरपंच विकी ईश्वरकट्टी, गावचे प्रथम नागरिक सरपंच बाबुराव कोडते, ग्रामपंचायत सदस्य प्रभू ईश्वरकट्टी, ग्रामपंचायत सदस्य सिद्धाराम धुळे, संगप्पा हत्तुरे, माळू पुजारी, गजानंद ईश्वरकट्टी, समीर शेख, सिद्धाराम मदगोंडे, सिद्धलिंग पुजारी, पप्पू धुळे, प्रकाश ईश्वरकट्टी, राजू कोळी, येगप्पा धुळे, तमीर शेख आदी गावातील मान्यवर यांनी अभिनंदन करून दादांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.